कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ताई कशी आहे आता?
हो, बरी आहे.
<laughs>
Thank you, तुम्ही एवढे एफर्ट्स केले आम्हाला परत इंडिया आणायला.
अरे नाही बाबा, ते शेवटी अशा वेळेला मदत नाही करायची मग काय उपयोग आहे?
Thank you so much.
नाही, आता काम करतोय आपण तर मग अशा गोष्टी तर आपल्याला महत्वाच्याच आहेत ना आपल्यासाठी.
पुण्यातील भोसरी येथे राहणारं दोन दाम्पत्य पुण्याहून नुकताच थायलंडच्या फुकेत येथे सहलीसाठी गेलं. फिरायला गेल्यानंतर यातील एका दाम्पत्याचा गंभीर अपघात झाला. ही माहिती केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना समजताच त्यांनी या दाम्पत्याच्या पुढील उपचारासाठी भारतात आणण्याची सोय केली. मोहोळ यांनी दाखवलेल्या संवेदनशीलतेमुळे या दाम्पत्यावरती पुण्यात यशस्वीपणे उपचार सुरू झाले. माहितीनुसार फुकेतच्या सहलीत शुभम फुगे आणि त्यांची पत्नी सिद्धी हे दोघेही एकत्र झोका खेळत होते. खेळता खेळता झोका इतका उंच गेला की त्या झोक्यातून हे दोघे सटकले आणि जवळपास 10 फूट उंचीवरून जोरात खाली आदळले. या अपघातानंतर त्यांना ताबडतोब पटांग हॉस्पिटलमध्ये दाखल केलं गेलं. दरम्यान अपघातात शुभम यांचे मांडीचे हाड तर सिद्धी यांचे मणक्याचे हाड मोडले. तिथे त्यांना फक्त पेन किलरच्या गोळ्यांवर ठेवण्यात आलं. ऑपरेशनसाठी त्यांना तात्काळ भारतात आणणं गरजेचं होतं. दरम्यान या घडलेल्या प्रकाराची माहिती केंद्रीय मंत्री मोहोळ यांना कार्यकर्त्याकडून मिळाली आणि या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून मोहोळ यांनी सर्व यंत्रणा कामाला लावली. विमानाच्या खुर्चीत बसून येणं दोघांनाही अशक्यप्राय होतं. त्यामुळे दोन्ही जखमींना विमानात स्ट्रेचर अरेंजमेंटची गरज होती आणि त्यासाठी डॉक्टरपासून तर हवाई वाहतूक कंपन्यांपर्यंत खूप साऱ्या परवान्यांची गरज होती. या सगळ्या परवान्या आणि विमानातल्या जागेची उपलब्धता यावर युद्ध पातळीवरती काम सुरू होतं. कारण स्ट्रेचर ठेवण्यासाठी काही खुर्च्या काढाव्या लागणार होत्या, त्याचीही पूर्तता या सगळ्या करावी लागली. या संदर्भात बोलताना मुरलीधर मोहोळ म्हणाले, परराष्ट्र व्यवहार मंत्रालयासह माझ्या कार्यालयातील यंत्रणाही दाम्पत्याला परत आणण्यासाठी कार्यरत होती. अखेर सर्व प्रयत्नांना यश येत त्यांना इंडिगो एअरलाईनच्या दोन वेगळ्या विमानाने त्यांना आणलं गेलं. पुण्यात पोहोचल्यावर त्यांच्यावरती पुण्यातील संचेती रुग्णालयात शस्त्रक्रियेसाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान या घटनेनंतर मुरलीधर मोहोळ यांचं मोठ्या प्रमाणावरती कौतुक होतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.